नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नेर्लेमध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ. नेर्ले येथे दिनांक बारा जानेवारी रोजी गावातील विविध विकास कामांचा शुभारंभ ग्रामपंचायतीच्या वतीने लोकनियुक्त सरपंच संजय पाटील आणि उपसरपंच मनीषा माने, ग्रामपंचायत सदस्य आणि नेर्ले गावातील ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत विविध ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडला. आयोगाच्या फंडातून गावातील विविध ठिकाणी प्रत्येक वार्डातील एक दोन काम जी गावातील ग्रामस्थांनी सुचवली त्यामध्ये आरसीसी गटर, रस्ता काँक्रिटीकरण, शिर्डी वर्क या कामांचा शुभारंभ झाला. त्यानंतर महादेव मंदिर माने गल्ली येथे सांगता सभा संपन्न झाली. यावेळी लोकनियुक्त सरपंच संजय पाटील, उपसरपंच मनीषा माने, ग्रामपंचायत सदस्य शरद बल्लाळ, ग्रामपंचायत सदस्या सौ राणी जामदार, ग्रामपंचायत माजी सदस्य महेश पाटील, अनिल साळुंखे, माजी उपसरपंच महेश पाटील, कृष्णा कारखान्याचे माजी संचालक सुभाष पाटील, सोसायटी दोनचे दिलीप पाटील, बाबासाहेब पाटील, प्रकाश पाटील, दीपक माने, नेर्ले गावाचे ग्रामस्थ उपस्थित होते.
नेर्ले ग्रामपंचायतच्या वतीनं ग्रामपंचायतचे सन्माननीय सर्व सदस्य, उपसरपंच, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व प्रमुख नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली नेर्ले ग्रामपंचायत काम करते आणि आज पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयाच्या वित्त आयोगाच्या फंडातून गावातल्या प्रत्येक वॉर्डामधलं एक दोन एक दोन महत्त्वपूर्ण काम जे आराखड्यामध्ये किंवा ग्रामसभेमध्ये चर्चा झालेली आहे, ज्या कामाची नागरिकांनी ज्याची मागणी केलेली आहे, ज्या कामाची गरज आहे, अशा R C C gutter, R C C रस्ते, काही सीडी वर्क, अत्यंत महत्वाची काही कामं लोकांनी सुचवली, अशा जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपयाच्या कामांचा आज आम्ही सगळेजण ग्रामपंचायतची सर्व टीम, ग्रामपंचायतला मार्गदर्शन करणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व गावातील नेते मंडळी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, ज्यांनी या गावामध्ये या पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले, अशा सगळ्या लोकांचा विचार घेऊन त्या लोकांना एकत्रित करून त्यांचं मत आजमावून आज अतिशय चांगल्या प्रकारची कामं, विकासाची कामं किंवा गरजेची कामं ही कामं धरलेली आहेत आणि त्या कामाचा शुभारंभ आम्ही सगळेजण आज करतोय.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद पाचशे पन्नास एकशे नव्वद. Krishna news, Islampur.